वंदे गुरुणां चरणारविंद संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य जांगुलिकायमाने संसार हालाहल मोह शांत. श्रीराम. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवानंद महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. थोडंसंच आहे बोलणार, प्रवचन नाही आहे. गुरुपौर्णिमा आहे त्यामुळे स्वरूपानंदांचाच एक अभंग आहे, कृपावंत थोर सद्गुरु उदार, तेणे योग सार दिले. मन पवनाची दाखवून या वाट, गगनाशी गाठ बांधियेली, शून्य निशून्याचे बीज महाशून्य, भेटविले धन्य हरिरूप, स्वामी म्हणे माझा नाथ संप्रदाय, अवघे हरिमय रूप. गेल्या वर्षीच्या गुरुपौर्णिमेच्या कार्यक्रमात आपण हा अभंग घेतला प्रबोधनासाठी. त्या अभंगामध्ये एक प्रक्रियात्मक अंग आहे स्वामींनी सांगितलेलं आहे, फार सुंदर पद्धतीने, काव्यात्मक पद्धतीने सांगितलेलं. ते म्हणजे मन पवनाची दाखवून या वाट, गगनाशी गाठ बांधली, हे फार सुंदर आहे. जे ह्या एका चरणामध्ये स्वामींनी ध्यानाची एक आंतरिक प्रक्रिया सांगून टाकलेली आहे, फार सुंदर पद्धतीने सांगितलं. मन आणि पवन याची दाखवून या वाट. मन म्हणजे काय? ज्याच्या माध्यमातून मला मीची जाणीव अनुभवायला येते त्याला मन असं म्हणतात. आणि पवन म्हणजे श्वास. मन आणि पवन, सद्गुरूंनी एक मंत्र दिला आपल्याला, तो मंत्र श्वासावर घ्यायला सांगितलं. श्वास घेताना आणि श्वास सोडताना तो मंत्र आपण श्वासाशी संबंधित करून राहा असं आपल्याला सांगितलं. कुठला मंत्र? ओम, श्रीराम, सोहम किंवा अन्य कुठलाही जो आपला नित्य स्मरणातला मंत्र असेल किंवा सद्गुरूंनी दिलेला असेल विशेष.
सगळ्यात सोपा श्वासाचा मंत्र सोहम किंवा ओम आहे. म्हणून आपल्या स्वामींच्या इथे नेहमी सोहम हा मंत्र सांगितला जातो. इतर कुठलेही मंत्र घ्यायला काही हरकत नसते, पण स्वामींनी इथे म्हटलंय मन पवनाची दाखवणी आहे आपण. श्वास घेणं आणि श्वास सोडणं, त्याच्यावरती मंत्र जोडणं आणि त्या जोडलेल्या मंत्रावरती लक्ष ठेवून राहणं आतून, ही प्रक्रिया मन पवनाची. मन आणि त्यांनी काय होतं, एरवी सगळीकडे फिरणारं जे मन असतं ते थोड्या वेळ स्वस्थ राहतं. एक शास्त्रीय भाग स्वामींनी याच्यातनं व्यक्त केला आहे की अतिचंचल असणारी जी गोष्ट असते तिला कमी चंचल गोष्टीवरती बसवायचं आणि ती कमी चंचल गोष्ट असते ती नियंत्रित करायचा प्रयत्न करायचा. म्हणजे म्हणजे अतिचंचल गोष्ट असते ती नियंत्रित होते आपसूक. मग सगळ्यात चंचल काय आहे तर मन आहे. मनापेक्षा कमी चंचल श्वास आहेत, म्हणून श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं की ते नियंत्रित होतं आणि ते नियंत्रित व्हायला लागलं की जे अतिचंचल गोष्ट आहे मन, ते त्याच्या पाठोपाठ नियंत्रित व्हायला. स्वामींनी याच्यावरती भाष्य करताना असं म्हटलं की मूल जेव्हा खूप रडतं किंवा दंगामस्ती करत असतं तेव्हा त्याला नुसतं गप्प बस असं असं करून ते बसत नाही. आई त्याला उचलून डायरेक्ट पाळण्यामध्ये झोपवते, पाळण्याला झोका द्यायला सुरुवात करते. आता वास्तविक त्याला झोक्याची गरज नसते, त्याला हलण्याची आवश्यकता असते. त्याला एक रिझम मिळतो त्या झोक्याचा आणि ते झोपून जातं. तसं मनाचं आहे. मनपवनाची दाखवणी या वाट, याचा अर्थ श्वासावरती मंत्र आणि त्याच्याबरोबर मन तिथे जोडलेलं जाणं, ही प्रक्रिया मी सांगितली. दाखवणी या वाट मनपवनाची प्रक्रिया दाखवून दिली. ध्यान करताना डोळे मिटल्यावर पहिले करायचं काय, तर श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं. ते श्वास चंचल आहेत म्हणजे काय, ते नैसर्गिकरित्या क्रियाशील आहेत म्हणजे ते चंचल आहेत, पण मना इतके चंचल नाही आहेत ते. मनाचा थांगच लागत नाही चंचलपणाचा, श्वासाचा लागतो. आपण थोड्या वेळ स्वस्थ बसलो आणि थोडं लक्ष श्वासाकडे दिलं तर आपल्याला श्वासाची लय लक्षात येते आणि ती श्वासाची लय नुसती ड्राय पद्धतीने कशी घेणार, म्हणून त्याला मंत्र जोडून दिलेला आहे. श्वास येताना सो सोडताना हम, येताना सो सोडताना हम, किंवा श्वास घेताना ओम सोडताना ओम, श्वास घेताना राम श्वास सोडताना राम, जे आपल्याला जमेल तसं. आणि इथे सगळं अवधान द्यायचंय या सगळ्या प्रक्रियेकडे. मग अवधान दिलं की काय होतं की काही क्षणानंतर आपल्याला लक्षात येतं की आपलं जे मन इतकं चंचल असतं, जे इकडे तिकडे कुठे धावत असतं, ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये अडकल्यामुळे ते धावायचं विसरून जातं. सरावाने होतं हे, एकदम नाही होत, पण हा मुख्य प्रक्रियात्मक भाग आहे त्याच्यात. आणि मग पुढे ते म्हणतात मनपवनाची दाखवून या वाट गगनाशी गाठ बांधली आहे. हे तर फार काव्यात्मक आहे. म्हणजे असं प्रत्यक्ष गगनाची गाठ होणे, कारण गगन म्हणजे काय मुळात कळलं, निराकार, दृश्यरहित, भासमान असं ते आहे आकाश. असं काय आपल्याला स्पर्श नाही करता येत. तर ज्याला स्पर्शच करता येत नाही, जे पूर्ण दृश्यरहितच आहे तसं पाहायला गेलं तर, आणि ते निराकार आहे, याची गाठ कशी बांधणार? तर हे काव्यमय पद्धतीने स्वामीजी सांगितलेलं आहे की थोडक्यात त्यांना असं सांगायचं आहे की श्वासावरती लक्ष केंद्रित करता करता, मंत्र श्वासावरती ठेवता ठेवता जेव्हा श्वास हे मंद व्हायला लागतात आणि थोड्या वेळाने चित्त हे श्वासाची लय सुद्धा सोडून केवळ मंत्राच्या उच्चारावरती आतल्या स्थिर व्हायला लागतं आणि थोड्या वेळाने सगळं अवधान हे मस्तकामध्ये केंद्रित होऊन जातं आणि बाह्य सगळ्या संवेदना जणू काही विरून गेले अशी अनुभूती येते. त्याला त्यांनी गाठच मारून टाकली जणू काही असं म्हटलं. मन पवनाची दाखवली वाट, गगनाशी गाठ मारली. असं प्रक्रियात्मक अंग त्या अभंगाचं आहे. आपण म्हणजे मुख्य जे ध्यान करतो आहोत त्याची प्रक्रिया सगळ्यात महत्वाची असते. ती प्रक्रिया करत राहणं हे आपल्या हातावर आहे, पण ते करत राहिलं. मनाचा एक स्वभाव असतो कुरकुरण्याचा, ते साधनेच्या काळात पण कुरकुरतं. आणि ते काय कुरकुरतं, कधी लागेल ध्यान, कधी लागेल ध्यान, कधी लागेल, कधी असं कुरकुरत राहतं. किती काळ झाला ध्यान मी करतोय, किती वर्ष झाली उपासना करतोय, अजून काहीच अनुभूती आली नाही, असं कुरकुरत राहतं. मुख्य अनुभूतीच आपल्याला माहित नाहीये काय येणार आहे. आपल्या मनामध्ये अनुभूतीबद्दल बऱ्याच कल्पना पण असतात, आपण ऐकलेल्या असतात. आपले परात्पर सद्गुरू स्वामी स्वरूपानंद ते जेव्हा त्यांच्या गुरूंकडे अनुग्रहासाठी गेले होते, म्हणजे अनुग्रहाचा दिवस गणेशनाथ महाराजांकडे, तर त्यांनी डोक्यावरती हात ठेवल्यावरती स्वामींना भावसमाधीची अनुभूती आहे. थोड्या वेळाने ते भानावरती आहे आणि भावसमाधीची अनुभूती घेऊन सुद्धा त्यांनी गणेशनाथ महाराजांना असा प्रश्न केला की अनुग्रहाला यायच्या आधी मी बरंच ऐकून आणि वाचून होतो की सद्गुरूंनी डोक्यावरती हात ठेवल्यानंतर शिष्याच्या अंतःकरणामध्ये अमूलाग्र बदल होतो, स्थित्यंतर घडून येतं, त्याला सगळ्या ठिकाणी विश्व चैतन्याने व्यापलेला याची अनुभूती येते, असं मी ऐकून होतो, पण तसं मला काही अनुभवाला आलं नाही, असं त्यांनी गणेशनाथ महाराजांना तिथल्या तिथे सांगितलं. तर त्याच्यावरती गणेशनाथ महाराजांनी इतकं सुंदर उत्तर दिलं, ते असं म्हणाले की म्हणे असं पहा की दुधाला विरजण लावलेलं आहे, आता दही जेव्हा व्हायचं तेव्हा होईल, पण प्रक्रियात्मक भाग मात्र सुरू झालेला आहे. पण एक लक्षात ठेवायचं, विरजण लावल्यामुळे ते दूध पण आता राहिलेलं नाहीये.
सांगायचा भाग महत्वाचा असा आहे त्याच्यानंतर की आपण साधना करणं आपल्या हातामध्ये आहे. सद्गुरूंनी अनुग्रह देऊन विरजणाचं बोट फिरवून दिलंय. आता ते दही कधी होईल त्याची वाट आपण बघू बघ, दही कधी होईल, दही कधी होईल, दही कधी होईल. आपण जेव्हा दही लावतो की नाही, तेव्हा ते विरजण लावून एका ठिकाणी ठेवून द्यायला लागतं, त्याला विशिष्ट अशा वातावरणात ते ठेवायला लागतं काही काळ. असं आपण जर अर्धा तासात जाऊन जर बघितलं ना, दही लागलं का, दही लागलं का, तर दही लागत नाही, लक्षात ठेवा, ते नाचून जातं. विरजण लावून सोडून द्यायला लागतं. आणि मग काही काळानंतर 12-15 तासानंतर जाऊन त्या बाहेर बघतात की दही लागलंय का. आणि मग हवेतल्या वातावरणानुसार दही कमी जास्त प्रमाणात लागतं. की उन्हाळा जास्त असेल तर दही पटकन लागतं, हवा थंड असेल तर दही लागायला वेळ लागतो. अनुकूलता निर्माण झाली की साधना पटकन होत नाही, त्यामुळे दही लागत नाही. प्रतिकूलता निर्माण झाली की माणूस भीतीपोटी का होईल जास्त तगडी साधना करतो, दही पटकन लागतं. असं स्वामी म्हणायचे गमतीने, असा काही नियम नाही आहे, गमतीने म्हणायचे. मुख्य भाग आपण लक्षात ठेवला पाहिजे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणून विशेष दिवस आहे आज, की आपल्याला एक योगाची परंपरा सद्गुरूंनी जोडून दिलेली योग साधना आहे, राजयोगाची साधना म्हटलं. जीवशिवाचा संयोग हाची माझा राजयोग असं स्वामी स्वरूपानंद म्हणतात. त्यामुळे आपण आपल्याकडनं प्रामाणिकपणे कट्टाने साधना करत राहणं हे गरजेचं आहे. अनुभूती काय, काय काय अनुभूती ऐकलेल्या असतात, सगळ्यांच्या सगळ्या अनुभूती सारख्या असू शकत नाही. प्रत्येक साधकाला सेम अनुभूती येईल असं नाहीये, पण योग पातळीवर ज्या अनुभूती सारख्या आहेत त्या कुठल्या आहेत? प्रथम अनुभूती सांगून टाकली भगवद्गीतेने, प्रशांत मनसम येनम योगिनम सुखम उत्तमम उपैती शांत रजसम ब्रह्मभूतम आपण. ही प्राथमिक अनुभूती आहे, ही प्रत्येकाला कॉमन. जेव्हा आपल्याला असं आत्मप्रशांत स्थिती अनुभवायला येते, अनाकलनीय प्रसन्नता अंतःकरणाला व्यापून राहते व्यवहार काळात सुद्धा, तेव्हा समजायचं आपलं ध्यान योग्य पद्धतीने होतं. बाकीच्या ज्या अनुभूती असतात त्या काय प्रत्येक वेळेला प्रत्येकाला येतील असं नाही, आणि त्या यायलाच पाहिजे असं काही नाही. प्रकाश दिसणं, सुगंध येणं, अंग थरथरणं, गडगडाटासारखे आवाज येणं, असे काही अनुभूती येतात योगामध्ये, त्या वाचलेल्या असतात. मग असं वाटतं की ते आल्याशिवाय आपलं ध्यान ते काय. मग कोणतरी एखादा साधक सांगतो की मला अशी अशी अनुभूती आली, की त्याची ती अनुभूती ऐकून आपण घट्ट होऊन नाही जायचं की मला असं का झालं, ती त्याची अनुभूती आहे. आपल्याला शांत वाटतं की नाही जास्त प्रशांत कधी होईल असं काय सांगता येत नाही. ते सद्गुरु कृपेवरती अवलंबून. आपल्या अंतःकरणाची बैठक कशी योग्य व्हायला लागली, काय असतं लक्षात घ्या. योगाच्या अनुभूती येणं हे नुसतं महत्वाचं नाहीये, त्या आलेल्या अनुभूती पचवणं हा भाग फार महत्वाचा आहे. त्या पचवण्या इतपत माझं अंतःकरण तयार झालं की त्या अनुभूती आपसुकच यायला लागतात.
मीराबाईचं एक पद आहे, सावरे आई जय जमुना किनारे मोरा गाव, ब्रज की हूं मैं नार नवेली, राधा रंगीली मोरो नाम, धीरे धीरे ऐजय सावरे ऐजय असं त्या म्हणतात. हे शृंगार गीत नाहीये, लक्षात ठेवा. शब्दांवर असं वाटतं हे शृंगार गीत आहे, हे शृंगार नाही, हे योगपर गीत आहे. त्याच्यामध्ये हाच भाग सांगितला, जमुना किनारे मेरी ऊंची हवेली, ही ऊंची हवेली आहे भ्रूमध्यामध्ये. जमुना किनारे मेरी ऊंची हवेली, ब्रज की हूं मैं नार नवेली, मी साधक नवीन आहे, ध्येय खूप उच्च आहे, इथपर्यंत जायचं आहे, इथे जाणीवा स्थिर करायचे, पण मी ब्रजकी हूं मैं नार नवेली, मी नवीन आहे, कारण मला इतक्यात तर जमणार नाही. धीरे धीरे ऐजय असं ती सांगते. त्यामुळे अनुभूती येताना सुद्धा धीरे धीरे ऐजय, हळूहळू, एकदम आले तर मला झेपणारच नाही. रामकृष्ण परमहंसांकडे स्वामी विवेकानंद ज्यावेळेला जात होते, जेव्हा पहिला स्पर्श रामकृष्णाने त्यांना शक्तीचा केला एका विशिष्ट काळानंतर, त्यावेळेला उजव्या पायाच्या अंगठ्याने त्यांना शक्तिपात संक्रमण केलं आणि एकदम त्यांना भावावस्था प्राप्त झाली. आणि त्याच्यानंतर ते भाव 3-3.5 तासांनी भानावर आले. पण जेव्हा त्यांना स्पर्श केला आणि ते पडले, तेव्हा ते ओरडले, ठाकूर हे काय केलं, मला आई आहे बहीण आहे, असं करत ते त्या अवस्थेत गेले. तेव्हा रामकृष्ण बाजूच्या शिष्याला असं म्हणाले की तो नरेन होता तरी तो ओरडला, तिथे दुसरा कुठला साधक असता तर खलासच झाला असता. त्याच्यावर आपण कल्पना केली पाहिजे की आपण कुठे आहोत. त्यामुळे आपण किरकिर नाही करायची, कधी होईल कधी होईल. साधना करत राहणं, पक्क धरून राहणं साधनेला, हे आपल्या हातात आहे. रोज ध्यान करायचं. मोठे स्वामी आपले माधवनाथ होते ना, ते असं म्हणायचे, ध्यान का करायचं रोज, ध्यान लागत नाही म्हणून, ते लागत नाही हे समजून घेण्यासाठी रोज ध्यान करायचं. लोक म्हणतात आम्ही रोज ध्यानाला बसतो, काही केल्या ध्यान लागतच नाही म्हणून ध्यान करायचं. हे तर पहिले कळू दे की ध्यानाला बसल्यानंतर की आपलं ध्यान लागत नाही, हे पहिले कळून येऊ दे. एकदा ते कळलं की ध्यान का लागत नाही की आपसूक लागायला सुरुवात होते. त्याच्यासाठी खूप बसायला पाहिजे नित्य. म्हणून भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंताचा आवडता शब्द नित्य हा आहे. नित्य रोज करायला पाहिजे. सततम कीर्तयंतो माम असं म्हटलं, सतत सातत्य पाहिजे त्याच्यामध्ये. त्यामुळे शांतपणे रोज ध्यान करत राहा. सद्गुरूंचा आशीर्वाद आपल्यावरती आहे निश्चितपणे. तुम्हाला स्वामी सांगायचे की बीइंग सेल्फ तुम्ही एवढं पकडून ठेवा, निश्चितपणे तुम्हाला याच जन्मामध्ये या देहामध्ये असतानाच ती योगाची अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धा असू दे, फक्त मनाने कुरकुर असू नये की कधी होईल कधी. शांतपणे श्रद्धे प्रेमाने सद्गुरु वचनी विश्वासपूर्वक, मुख्य सत्शिष्याचे लक्षण सद्गुरु वचनी विश्वासपूर्वक अनन्य भावे शरण या नावाचा शिष्य. समर्थ म्हणतात त्याच्या वचनावरती विश्वास म्हणजे काय, तर खात्री असणं की मी पूर्णपणे त्या अनुभूतीपर्यंत जाईनच अशी खात्री बाळगून ध्यान रोज करत राहणार पॉझिटिव्ह.
तसं आपण करत राहू. स्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्याला मन आणि पवनाची वाट दाखवून दिलेली आहे. मन पवनाची दाखवून या वाट, गगनाची गाठ बांधली गेली. गाठ बांधून देतील ते योग्य वेळेमध्ये. मन पवनाची वाट आपल्याला दाखवलेली आहे, त्या वाटेवरती अव्याहत चालणं न कंटाळता हे शिष्याचं कर्तव्य. आज गुरुपौर्णिमा आहे, तर आजच्या दिवशी आपण आपल्या मनोमन आपल्या सद्गुरूंना काय शब्द द्यावा, तर हा शब्द दिला पाहिजे की तुम्ही जी वाट दाखवलेली आहे त्या वाटेवरती आम्ही दृढतेने चालण्याचा प्रयत्न करू. आम्ही कमी जास्त पडू, पण सद्गुरू आपले सामर्थ्यशाली आहेत की ते आपल्याला उचलून पुढे नेतील, ते नेतीलच. ते आपल्याला सगळ्यांना मिळवत ही सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना आहे. झालेलं थोडंसं बोलणं स्वामींच्या चरणी अर्पण करतो. इथेच हरिओम तत्सत. श्री.